आगामी लोकसभेसाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारांची दुसरी यादी आज जाहीर करण्यात आली. यावेळी बीड आणि भिवंडीच्या उमेदवारांची घोषणा करण्यात आली. मागच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून 5 जागांवरचे उमेदवार जाहीर करण्यात आले होते. मात्र आता यावेळी भिवंडी आणि बीड यासाठी आपले तगडे एक्के पवारांनी मैदानात उतरवले. कोणत्या उमेदवारांना लोकसभेची लॉटरी? बीडमधून बजरंग सोनावणे तर भिवंडीतून सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. बीडमधून ज्योती मेटे यांचंही नाव चर्चेत होतं. मात्र गेल्या निवडणुकीत सोनावणे यांनी मुंडेंची चांगलीच दमछाक केली होती आणि म्हणूनच सोनावणेंची ताकद आणि मागची निवडणूक लक्षात घेऊनच त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचं पाहायला गेलं तर या लोकसभा मतदारसंघासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांच्यात धुसफूस सुरू होती. काँग्रेस पक्ष भिवंडी मतदारसंघावरील दावा सोडायला तयार नव्हता, पण sharad pawar गटाकडे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्यासारखा तगडा उमेदवार होता आणि त्यामुळे भिवंडी मतदारसंघ आपल्याकडे यावा अशी शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका होती. सध्या भिवंडी मतदारसंघातून भाजपचे कपिल पाटील हे खासदार आहेत. कपिल पाटील यांना फाईट देण्यासाठी बाळ्यामामाच मैदानात उतरू शकतात आणि वरिष्ठांचा विश्वास सार्थ करू शकतात असं सर्वांनाच वाटतंय आणि म्हणूनच सुरेश म्हात्रे आता मैदानात उतरणार आहेत. मात्र आता हे दोन्ही इक्के महायुतीच्या तगड्या स्पर्धकांवर भारी पडणार का हे मात्र येत्या काळात पाहावं लागेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.